Without शिडी. कृपया सर्व गोविंद पथकांनी जवळ यायचं आहे त्यांना सहकार्य करण्यासाठी. प्रत्येक गोविंदा पथकात 2 होती याची आपण नोंद घ्यायची आहे. 6 थरांचा सुंदर असा यशस्वी प्रयत्न साईनाथ मित्रमंडळ विदाऊट शिडी देखील तो सुंदर असा गोविंदाचा सराव सुरू आहे. साईनाथ मित्रमंडळ 6 थर यशस्वी करण्याच्या मार्गावर 6 थर यशस्वी करताय. साईनाथ मित्रमंडळाला जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. 6 थर विदाऊट शिडी लावण्यात यशस्वी साईनाथ मित्रमंडळाचे हे बाल गोपाळ. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या मंडळासाठी. इतका सुंदर असा प्रयत्न, कौतुक तर त्यांचं नक्कीच झालं पाहिजे. पथक 6 थर रचण्याचा प्रयत्न त्यांचा. सर्व गोविंदा पथकांनी जवळ यायचं आहे.
अबे चल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक 203च्या वतीने दहीहंडी सराव शिबिराचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. महर्षी वाल्मिकी 5 थर रचत आहेत. आजच्या या सराव शिबिरास भेट देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस सौ सुप्रिया दळवी इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत. प्रभाग क्रमांक 203 शाखाध्यक्ष निलेश सिद्धार्थ आसावरी जाधव यांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. आजच्या या सराव शिबिरास भेट देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा विभाग अध्यक्ष संतोषजी नलावडे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सुंदर असा वाल्मिकी या गोविंदा पथकाने एकदा जोरदार टाळ्या गोविंदासाठी होऊन जाऊ द्या. जोरदार अशी सलामी महर्षी वाल्मिकी. अरे पकडायची वाल्मिकी. सर्व गोविंदांनी सहकार. 5 थरांचा प्रयत्न. कृपया सर्व गोविंदांनी जवळ यायचं आहे. आपल्या सर्व गोविंदांना सहकार्य करायचं आहे. 5 थरांचा.
प्रयत्न, 5 थरांचा प्रयत्न. मारुती गल्ली गोविंदा पथक. यापुढील गोविंदा पथक साईनाथ मित्रमंडळ लोहगाव. सुंदर असा 5 थरांचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. मारुती गल्ली डीजे संघर्ष आपण उपस्थित आहात. साईनाथ मित्रमंडळ नंतर आपण थर लावायचे सहर्ष मित्रमंडळ. मारुती गल्ली 5 थरांचा प्रयत्न मारुती गल्ली गोविंदा पथकाचा. मारुती गल्ली 5 थरांचा प्रयत्न. सहकार्य करायचा. शेवटची संधी आहे मारुती गल्ली गोविंदा पथकाची. सुंदर असा प्रयत्न मारुती गल्ली गोविंदा पथकाचा आणि 5 थर लावण्यात यशस्वी झालेला आहे मारुती गल्ली गोविंदा पथक. जोरदार टाळ्या गोविंदा पथकासाठी होऊन जाऊन द्या. गणेश गोविंदांनी नाचायचं आहे, इथे डीजे तुमच्यासाठी लावलेला आहे, गोविंदांनी नाचायचं आहे. हात वरती करायचे. 5 थरांची सलामी, 5 थरांची सलामी.
श्री साईनाथ मित्रमंडळ लोअर परळ, सुंदर अशी सलामी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या गोविंदांसाठी. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं प्रभाग क्रमांक 203 शाखाध्यक्ष निलेश इंदक व आसावरी जाधव यांच्या वतीने हार्दिक स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधान श्रीवर्धन मित्रमंडळाने आपले थर रचायचे आहे. सर्व गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. कृपया सर्व गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक 203 आयोजित दहीहंडी सराव शिबीर 2025, आयोजक निलेश इंदक व आसावरी जाधव. अखंड 16 वर्ष असा हा सराव शिबिराचा कार्यक्रम सुरू आहे. सर्व गोविंदा पथकांचं हार्दिक स्वागत. सहर्ष मित्र मंडळ 5 थर लावण्यात यशस्वी होत आहे. एकदा जोरदार टाळ्या सहर्ष मित्र मंडळासाठी. एकदा जोरदार टाळ्या या गोविंदा पथकाचा. पथक इथे उपस्थित झालेले आहे, त्यांना कृपया जे गोविंदा पथक इथे उपस्थित झालेले आहे त्या गोविंदा पथकाने आपण आलेल्याची नोंद पहिली व्यासपीठाजवळ करायची आहे. आपल्या नंबरनुसारच आपलं नाव पुकारलं जाईल याची सर्व गोविंदा पथकांनी नोंद घ्यायची आहे. ओम श्री साईनाथ महिला गोविंदा पथक, कृपया सर्व गोविंदांना विनंती आहे की आपण पायऱ्यांपासून लांब उभं राहायचं आहे. महिलांना येण्यासाठी जागा करून द्यायची आहे. सहकार्य करायचं आहे या गोविंदा पथकाला. कृपया गोविंदा पथकाच्या गोविंदांना विनंती आहे की आपण जरा शिडी मोकळी करायची आहे. प्रत्येकाच्या नंबरनुसार तुम्हाला बोलवलं जाईल. ओम श्री साईनाथ महिला गोविंदा पथक थर रचतायत, 5 थर रचतायत. त्यानंतर बाळगोपाळ मित्रमंडळ माझगाव यांनी आपले थर रचण्यासाठी तयारी करायचं आहे. इगल बॉईज तुम्ही जागेवर राहा प्लीज, तुमचं नाव पुकारलं तुम्हाला बोलवण्यात येईल. ओम श्री साईनाथ महिला गोविंदा पथक 5 थराचा सुंदर असा प्रयत्न. एकदा जोरदार टाळ्या या महिलांसाठी होऊन जाऊ द्या. सुंदर असे जोरदार टाळ्या एकदा या महिला गोविंदा पथकासाठी. 5 थरांचा सुंदर असा यशस्वी प्रयत्न ओम साई महिला गोविंदा पथकाचा. एकदा जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी होऊ जाऊ द्या. एक जोरदार डान्स इथे महिलांचा व्हायला पाहिजे. डीजे. पुढील गोविंदा पथक बाळगोपाळ बाळ सहकार्य करण्यासाठी. 5 थर यशस्वी करताय बाळगोपाळ गोविंदा पथक. एकदा जोरदार टाळ्या होतात या गोविंदा पथकासाठी. नटराज गोविंदा पथक आपण उपस्थित आहात का? नटराज गोविंदा पथक, कृपया गोविंदा पथकाच्या कार्यकर्त्यांनी कमी करायची आहे गर्दी, स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. गोविंदा कमी आहे. अमर भारत, अमर भारत गोविंदा पथक त्यांना सहकार्य करा. अमर भारत गोविंदा पथक वीर हनुमान या गोविंदा पथकाला सहकार्य करायचं आहे. अमर भारत 5 थरांचा प्रयत्न करतायत वीर भारत, सॉरी माफ करा, वीर हनुमान, वीर हनुमान गोविंदा पथक 5 थरांचा प्रयत्न करतायत थर रचण्याचा. कृपया त्यांना सर्व गोविंदांनी सहकार्य करायचं आहे.
एवढं छोटे आहेत बघ ते लोक.
कृपया गोविंदा पथकांनी पुढे त्यांना सहकार्य करायचं आहे. सुंदर असे 5 थर रचण्यात यशस्वी होत आहेत वीर हनुमान गोविंदा पथक. एकदा जोरदार टाळ्या या गोविंदा पथकासाठी. डीजे. अमर भारत, अमर भारत यापुढील गोविंदा पथक अमर भारत 5 थरांचा प्रयत्न, न्यायाधीशा खाली यायचा आहे.
5 थर. कृपया व्यासपीठाजवळ जे गोविंदा पथक जमलेले आहेत त्या व्यासपीठाजवळ गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचं, आपण पुढे उभं राहायचं आहे. हे देखील आपलेच सहकारी गोविंद आहेत, त्यांना मदत करण्यासाठी सर्व गोविंदांनी पुढे यायचं आहे. 5 थरांचा प्रयत्न अमर भारत या गोविंदा पथकाचा. सुंदर असे 5 थर यशस्वी अमर भारत या गोविंदा पथकाचे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अमर भारत या गोविंदा पथकासाठी. सुंदर असे 5 थर त्यांनी रचलेले आहेत. चला, बाकीच्या गोविंदांना विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य करण्यासाठी पुढे यायचं आहे. शिवनेरी गोविंदा पथकाला सहकार्य करण्यासाठी पुढे यायचं सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे. 5 थरांचा प्रयत्न शिवनेरी गोविंदा पथकाचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 203 शिवडी विधानसभा दहीहंडी सराव शिबीर आयोजक निलेश इंदप यांच्या संकल्पनेतून माजी विभाग अध्यक्ष सचिन देसाई यांच्या स्मरणार्थ दहीहंडी सराव शिबीर इथे सुरू आहे. आयोजक निलेश इंदप आसावरी जाधव यांच्या वतीने सर्व गोविंदा पथकांचं हार्दिक स्वागत. सुंदर असे 6 थर लावण्यात यशस्वी शिवनेरी स्पोर्ट्स क्लब चे गोविंदा, एकदा जोरदार टाळ्या यांचं स्वागत करायचं आहे. विजय एक जोरदार टाळ्या तिथे व्हायला पाहिजे सर्व गोविंदा पथकांना. भार्गव करायचं आहे. कृपया गोविंदांना विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य करा. एल्फिन्स्टन मित्र गोविंदा मित्र मंडळाला कृपया गोविंदांना पुन्हा एकदा विनंती करण्याची आहे की त्यांना सहकार्य करायचं आहे. चारी साईडने त्यांना सहकार्य करा.
त्यांचा 6 थराचा प्रयत्न आहे, कृपया त्यांना सहकार्य करायचं, जवळ उभं राहायचं आहे. सुंदर असा प्रयत्न एल्फिन्स्टन मित्रमंडळाचा, 6 थरांचा प्रयत्न एल्फिन्स्टन मित्रमंडळाचा सुंदर असा गोविंदा पथकाचा 6 थरांचा यशस्वी प्रयत्न इथे संपन्न झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत अभिनंदन करा एल्फिन्स्टन. यानंतरचा गोविंदा डीजे.
येत्या गोविंदाला 108 थर लागायला काय हरकत नाही, फक्त मॉप घेऊन जा आणि तेवढ्यामध्ये 8.